नमस्कार मैत्रिणींनो, Annabrahma(अन्नब्रह्म)मध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आता आपण Balaji Tambe यांच्या गुटीमधले ingredient याची माहिती पाहणार आहोत. चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर त्याच्यामध्ये कुटाच हे पोटांचे प्रॉब्लेम कमी करते, म्हणजे जुलाब वगैरे याच्यासाठी असतं ते. त्याच्यानंतर मुस्ता म्हणजे नागरमोथा, नागरमोथा हा कफ पित्त हा हे दोष कमी करतात. त्यानंतर विडंग, तर विडंग बाळाच्या पोटात दुखत असेल तर ते युजफुल आहे आणि बाळाची पाचनशक्ती वाढवतं. त्याच्यानंतर परपट, हे परपट हे पित्त कफ पित्तनाशक आहे. त्याच्यानंतर वच्छा, वच्छा हे बाळाची मेमरी वाढवतं आणि स्पीच इम्प्रूव्ह करतं लहान बाळाचं. त्यानंतर आवर्तकी, आवर्तकी हे सर्दीसाठी उपयुक्त आहे आणि याच्यामुळे बाळाचा कफ देखील बाहेर पडतो, म्हणजे कफ बाहेर पडण्यास मदत होते. आता का काकड सिंधी, तर हे लंग्सला ताकद देतं आणि सर्दी कफ यासाठी उपयुक्त आहे. त्याच्यानंतर लता करंज म्हणजे सागरगोटा, तापासाठी, उलटी, जुलाब, बाळाचे पोटाचे रोग आणि बऱ्याच बऱ्याच याच्यासाठी उपयुक्त आहे ते. त्याच्यानंतर मायफळ, मुलांची प्रतिकारशक्ती वाढवते आणि पोटाच्या आजारांवर देखील उपयुक्त आहे. आता सुंठी म्हणजे सुंठ, हे सर्दीसाठी उपयुक्त आहे. त्यानंतर हरिद्रा, यांनी बाळाचे पोट साफ होते. त्याच्यानंतर नाडी हिंगू, हे बाळाच्या हार्टला ताकद देते. त्याच्यानंतर पिंपली, हे सर्दी किंवा हृदयरोग यासाठी उपयुक्त आहे. त्याच्यानंतर जातीफळ म्हणजे जायफळ, जायफळमुळे भूक वाढते, त्याच्यानंतर सर्दी खोकला कमी होतो आणि बाळाला जेवण नीट पचण्यासाठी उपयुक्त होतं ते. त्याच्यानंतर अतिविषा, हे उलटीसाठी उपयुक्त आहे, जुलाबासाठी देखील उपयुक्त आहे आणि बाळाच्या पोटाचे काही प्रॉब्लेम्स असतील म्हणजे बाळाचं पोट वगैरे दुखत असेल तर त्यासाठी देखील उपयुक्त आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही माझी माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.